nirbhid swarajya TV, पर्याय आमचा, निवाडा तुमचा. जळगाव जामोद तालुक्यातील आडोळ डॅम परिसरातील गावठाण रस्त्याच्या मागणीसाठी गौलखेड येथील तरुण विनोद पवार यांनी जलसमाधी घेतली आणि त्यात त्यांचा मृत्यू झाला. हा सहकारी अनास्थेनं घेतलेला बळी आहे, अशी टीका महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी केली आहे. सततच्या संघर्षानंतरही शेतकरी आणि प्रकल्पग्रस्तांना न्याय मिळत नाही. एखाद्या शेतकऱ्याला आपला जीव देऊन मागण्या मांडाव्या लागतात, हे कोणत्याही जबाबदार शासनासाठी लज्जास्पद आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शेतकऱ्यांच्या व्यथा आणि मागण्यांची दखल घेऊन तातडीने योग्य ती कार्यवाही करावी आणि पवार यांच्या कुटुंबियांना भरघोस मदत करावी, असे काँग्रेस प्रदेशाध्यक्ष म्हणाले. तसेच विनोद पवार यांच्या मृत्यूला कारणीभूत राजकीय नेते आणि जिल्हाधिकारी जबाबदार असून त्यांनी या परिवाराला तात्काळ भेट देऊन मदत करावी. अद्यापही या परिवाराला जिल्हाधिकाऱ्यांनी किंवा प्रशासनानं भेट दिली नसून त्यांना तात्काळ मदतीची गरज आहे. या संपूर्ण मृत्यूला बेताल जिल्हाधिकारी जबाबदार आहेत. ते विनोद पवारांच्या मृत्यूच्या बाबतीत बेताल वक्तव्य करतायत. त्यांनी तात्काळ कुटुंबियांना सांत्वनपर भेट देऊन मदत करावी, असा इशाराही काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी दिलाय. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी आज गौलखेड येथे पवार कुटुंबियांची भेट घेऊन त्यांचं सांत्वन केलंय.
रस्ता कुठून करावा ही प्रशासकीय बाब आहे. तो DVRP मध्ये ज्या पद्धतीने आहे त्या पद्धतीने तो व्हायला पाहिजे होता. मात्र त्याच्यामध्ये कुठेतरी राजकीय खेळखंडोबा करण्याचं काम हे राजकारण्यांनी आणि जिल्हा प्रशासनाने केलं. या मृत्यूस थेट जिल्हाधिकारी जबाबदार आहेत. जिल्हाधिकारी काय झोपा काढत होते का? जिल्हाधिकारी जर पगार घेतात तर त्यांना या सगळ्या प्रश्नांच्या अनुषंगानं तत्पर राहिलं पाहिजे. मात्र हा जिल्हाधिकारी जे आहेत हे कुठलेही काम करत नाही. हो जी नाही जी, वरतून खाली खालून वर एवढाच ते खटाटोप करतात आहे. या हत्येच्या अनुषंगानं 100% जबाबदारी कलेक्टरवर आहे. त्यांच्यावर 302चा गुन्हा दाखल करावा.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही nirbhid swarajya या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा nirbhid swarajya.